नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आलेलो आहोत ठाण्याच्या प्रसिद्ध अशा उपवन तलावाच्या इथे आणि आपण पाहतोय की काल जे आहे विठ्ठलाची भव्य मूर्ती उपवन येथे त्याचा लोकार्पण झालेलं आहे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून उपवन येथे आपण पाहतोय. माझ्या मागे तुम्ही बघताय की किती प्रचंड मोठी अशी विशाल अशी विठ्ठलाची मूर्तीचं इथं लोकार्पण झालेलं आहे आणि काल हा सोहळा पार पडला. त्याचबरोबर आपण पाहतोय की उपवन हे जे उपवन लेक आहे हे पर्यटनाचं एक लोकांना फिरण्यासाठी एक सुंदर असा तलाव आहे. त्याचबरोबर प्रत्येक वेळी पर्यटकांना इथे अजून वेगळं काहीतरी असावं यासाठी प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून ही मूर्ती साकारण्यात आलेली आहे आणि आपण पाहतो की दुरून दुरून लोक या मूर्तीला पाहण्यासाठी येत आहेत. आणि त्याचबरोबर उपवन हा परिसर हा असा आहे की इथे वेगवेगळे समारंभ होत असतात. त्याचबरोबर आपण रात्रीसुद्धा लाईट्स शो इथं पाहतो आणि ते पण प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले आहे. आणि इथले जे पर्यटक आहेत ठाण्यातले संपूर्ण जे उपवन इथे येत असतात, त्यामुळे दिवाळीनिमित्त म्हणा किंवा अनेक वेगवेगळे उपक्रम इथे प्रत्येक वेळी राबवले जात असतात. आता छठ पूजा होऊन गेली, ती सुद्धा इथे संपूर्ण जे उत्तर भारतीय भाऊबंधू आहे त्यांच्यासाठी राबवण्यात आलेलं आहे. त्याच्या आधी दिवाळी पहाटचा कार्यक्रम पार पडण्यात आलेला आहे. त्यामुळे उपवन हे जे ठिकाण आहे ते वेगवेगळ्या समारंभांसाठीच पण इथे ओळखलं जातं आणि त्याचबरोबर फिरण्यासाठी सुद्धा पर्यटकांना आकर्षक करणारं ठिकाण म्हणजे उपवन आहे. आणि त्या उपवनचं सुंदरता वाढवण्यासाठी आज आपण पाहतोय की विठ्ठलाची मूर्ती कमरेवर हात ठेवून इथे आपल्याला पाहायला मिळते. विशाल अशी विठ्ठलाची मूर्ती आपण पाहतोय आणि त्याचबरोबर काही पर्यटक आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. तर मग आपण संवाद साधणार आहोत. हॅलो, आपण कुठून आलेला आहात विठ्ठलाची मूर्ती बघण्यासाठी?
आम्ही इथेच उपवन लेक नियरबाय राहतो आम्ही.
अच्छा, उपवन लेकच्या इथेच राहतात.
उपवन लेकचे, हां, येस.
मग कसं वाटतं आपल्या इथं वेगळं असं छान उपवन लेकच्या इथे एवढी मोठी भव्य मूर्ती उभारण्यात आलेली आहे, कसं वाटतं?
फर्स्ट ऑफ ऑल आम्ही खूप लकी आहेत की आमच्या इथे असं पांडुरंगची मूर्ती इथे स्थापना केली आहे प्रताप सरनाईकांनी. सो आमचं म्हणजे आमची व्ह्यू पण आहे ना, तर त्यांच्या पाठीशी अशी आहे. So we are so lucky म्हणून आज कुठून आम्ही त्यांचं बघायला आलो इथे. आणि मला तर गूज बम्प्स येतात आहे की यांचं एवढं चांगलं भव्य मूर्ती लोकांनी स्थापना केली आहे. प्रताप सरनाईकला खूपच thank you बोलते मी.
म्हणजे आनंद आहे खूप. काय सांगाल दादा, विठ्ठलाची एवढी भव्य मूर्ती उभी आहे, कसं वाटतंय बघून?
खूपच आनंद झालेला आहे. खूप लकी आहे आम्ही. सकाळी सकाळी आम्ही इथे समोरच राहतो आम्ही. सकाळी सकाळी विठ्ठल दर्शन झालं म्हणजे खूपच लकी आहे आम्ही. धन्यवाद.
Thank you. आणखी पर्यटक आहेत जे की फिरायला आलेले आहेत. नमस्कार ताई, विठ्ठलाची भव्य मूर्ती साकारण्यात आलेली आहे, काय भावना आहेत, काय?
खूप छान. सकाळी सकाळी दर्शन झालेलं आहे. खूप मनात भरले एकदमच. बघितलं बघितलं.
काल तुम्ही आलेलात का उद्घाटन सोहळ्याला?
नाही, नाही शक्य.
नाही आले, पण तरी पण बघून मूर्ती बघून छान वाटलं.
नाही, खूप छान वाटतंय. मन भरून आलं. बघतच राहावंसं वाटतंय.
हो, आपण जसे इथले जे येणारी जाणारी लोक आहेत, पर्यटक आहेत, त्यांच्या भावना आपण बघतोय. त्याचबरोबर काही महिला वर्ग ते मोठ्या प्रमाणात. काय सांगाल आजी, विठ्ठलाची मूर्ती साकारण्यात आलेली आहे, कसं वाटतंय?
चांगलं वाटतं.
आनंद वाटतंय?
हे आनंदाची गोष्ट आहे मस्त. हे आम्हाला बघायला आलं ना, आनंदाची गोष्ट.
काय सांगाल ताई, विठ्ठलाची मूर्ती साकारण्यात आली, भव्य अशी मूर्ती आहे, ठाण्यामध्ये कुठेच नाहीये.
खूपच सुंदर आणि मस्त आहे. मला समजलं की परवाच झालं ना?
काल काल.
हां, तेच. म्हटलं आज मी स्वतः आईला म्हटलं, की चल आपण बघून येऊया.
मग नेहमी तुम्ही फिरायला येता का ते?
नाही, हे काल उद्घाटन झालं म्हटल्यावर आज म्हटलं आईला.
कुठे राहता आपण?
इथे कशिश पार्कला.
अच्छा, मग तिकडून असं फिरण्यासाठी आला मूर्ती बघण्यासाठी.
हो हो.
Thank you. तर जे भाविक आहेत त्यांना सुद्धा एक आनंद आहे की आपल्या उपवनमध्ये एवढी मोठी भव्य मूर्ती पहिल्यांदाच ठाण्यामध्ये अशी स्थापित करण्यात आलेली आहे आणि सगळ्यांना, सगळे जे भाविक आहेत त्यांना सुद्धा एक आनंद आहे. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.